कोणी नडवणार नाही अशा पद्धतीची भूमिका पुढच्या काळामध्ये घेऊन आमच्या उमेदच्या, आमच्या बचत गटाच्या महिलांना या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि ती तयारी आमच्या सगळ्या महिला भगिनींची असलीच पाहिजे आणि ती अजून चांगल्या जोमाने काम करण्याची तुम्ही ठेवावी अशी सुद्धा विनंती आणि आव्हान तुम्हाला या निमित्ताने मी केल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी आपण जे काही बचत गट करतोय त्या केलेल्या आहे आणि नवीन आपल्याला करायचे आहे, त्या बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यात महत्वाचं मला असं वाटतं की काही असे छोटे छोटे उद्योग आहेत, जसं मी नेहमी म्हणते, मला फार आवडते तुती लावगण. शेतकरी आहेत काही महिला याच्यामध्ये सामूहिक शेती करता, लावा अर्धा एकर तुती लावा, त्या ठिकाणी तुम्हाला रोजगार हमी म्हणून तुतीचे कलमा मिळतात, त्याचे पैसे बीडीओ साहेबांकडनं घ्या. त्याच्यानंतर तुतीमधून ते कोश बनवा, त्या कोशला एवढी किंमत आहे. आता ते पहिल्या त्या आळ्या जशा मरत होत्या तशा आळ्याचा तसं काही राहिलेलं नाही, त्याच्यामधलं आता फार म्हणजे प्रगती झालेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तुतीचे झाडं, सैतुकाचे झाडं लावून आपण त्या.